बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईत मतदार यादीत मोठा घोळ झालाय. काही मतदारांचा पत्ता चक्क सुलभ शौचालय असा दाखवण्यात आलाय, तर आयुक्तांच्या बंगल्यात 130 जण राहत आहेत असंही दाखवण्यात आलंय. पाहूया हे गौड बंगाल नेमकं काय आहे.
नवी मुंबईत मतदार यादीत मोठा घोळ. आयुक्तांच्या बंगल्यात दाखवले 130 मतदार. सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरही राहतायत मतदार. निवडणूक अधिकारी डोक्यावर पडलेत काय, मनसेचा सवाल. आपल्या देशात जे मतदार मतदान करतात ते घरात राहतात, ते बिल्डिंगमध्ये, चाळीत, बंगल्यात किंवा झोपडीत राहतात. मात्र नवी मुंबईतले काही मतदार चक्क सुलभ शौचालयात राहतात. हा घ्या याचा पुरावा. हे पहा, नाझमीन गाझी नावाची ही नवी मुंबईतली मतदार. यांच्या घराचा पत्ता आहे सुलभ शौचालय. सुलभ शौचालयात कुठले मतदार राहतात याचा शोध घेता घेता नवी मुंबईतल्या यादीतला मोठा घोळ सापडलाय. नवी मुंबई महापालिका आयुक्तांचं हे निवासस्थान. नेरूळ रेल्वे स्थानकासमोर आयुक्तांचा हा बंगला आहे. या बंगल्यात तब्बल 130 मतदारांची नोंद करण्यात आली आहे. मतदार याद्यांमधल्या 130 मतदारांचा पत्ता हा आयुक्त निवास नेरूळ रेल्वे स्टेशन असा लिहिण्यात आला आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोगस मतदानाचा मुद्दा जेव्हा हातामध्ये घेतला त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये गजानन काळे व त्यांच्या समर्थकांनी बऱ्याच ठिकाणी, जसं नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त यांचं जे निवासस्थान आहे त्याच्यावरती जवळपास 130 बोगस मतदारांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. 151, 150 म्हणजे दोन मतदारसंघ नवी मुंबईमध्ये आहेत, त्याच्यामध्ये जवळपास 40,000 बोगस मतदारांची यादी या ठिकाणी निष्पन्न झालेली आहे. आणि याच विषयावर पोलीस आयुक्तांची सुद्धा भेट घेतली आहे. कोकण निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा जे आहे गजानन काळे यांनी भेट घेतली. आज जवळपास 130 बोगस मतदार जे आहेत या ऍड्रेसवरती, म्हणजे नवी मुंबई पालिका जे आहेत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निवासस्थानाच्या पत्त्यावरती जवळपास 130 बोगस मतदारांची यादी जी आहे दिसण्यात आली आहे.
मनसेने आता नवी मुंबईतल्या मतदार घोळाविरोधात जोरदार आघाडी उघडली आहे.
15,000 दुबार आणि 18,000 खोटे आणि बोगस नाव आहेत. आज काल परवापासून आम्ही दाखवून देतोय. सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती मतदार आहेत. पाम बीच रोड सानपाडा इथे 250 मतदार आहेत. आणि अजब गजब की दुनिया निवडणूक आयोग आणि अधिकाऱ्यांची. आज चक्क नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथील निवासस्थान इथे 130 मतदारांची नोंदणी आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती 550 मतदारांची नोंदणी आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर, तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, मला परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय?
नवी मुंबईत मतदार यादीमधल्या बोगस आणि दुबार नावांच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झाली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी घातलेल्या या घोळाबद्दल नागरिकांना जागरूक करण्यासाठी मनसेकडून पत्रकं वाटली जात आहेत. नवी मुंबईतल्या जुईनगरमध्ये अनेक मतदारांच्या नावासमोर सुलभ शौचालयाचा पत्ता लिहिण्यात आलाय. पाम बीच रोड एवढ्याच पत्त्यावर 250 मतदारांची नोंद झाली आहे. आयुक्तांच्या निवासस्थानात 130 मतदार राहत असल्याचं दाखवण्यात आलंय. या नावांमध्ये परप्रांतीय मतदारांची संख्या जास्त आहे. नवी मुंबईमध्ये 18,000 बोगस आणि 15,000 दुबार नावं आढळल्याचा मनसेचा आरोप आहे. अनेक ठिकाणी पत्ता सापडत नाही, तरीही मतदार यादीत नाव कायम आहे.
बोगस नावं इथले दबंग नगरसेवक प्रत्येक मतदार यादीत 100-200 नावं घुसवत असतील तर त्याचा थेट फायदा त्यांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मरण होणार आहे. आत्ताच आपण बघितलंय की नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जाता जाता प्रत्येक नगरसेवकाला जो माजी आहे, ज्या माजी नगरसेवकाला कुठल्याही विकास कामाच्या पैशांची तरतूद महापालिका अधिनियमात नाही आहे, 3-3 करोड रुपये मंजूर करतात.
भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाचे अधिकारी पैसे घेऊन बोगस मतदार नोंदवतात असा गंभीर आरोप केला होता. याच मुद्द्यावर बोट ठेवत मनसेनंही निवडणूक अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. त्यासाठी मनसेच्या नेत्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांचीही भेट घेतली आहे.
मंदाताई म्हात्रे यांनी थेट विधान केलं होतं की नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे पैसे घेऊन नाव नोंदणी करतात. मला वाटतंय मंदाताई म्हात्रे एका संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांनी असा आरोप करणं किंवा विधान करणं हे अतिशय गंभीर आहे की या विधानाची तात्काळ दखल घेऊन आपण ते संबंधित अधिकारी कोण आहेत त्यांच्यावरती एक FIR करावा, फौजदारी गुन्हा दाखल करावा, त्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी आज आम्ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त बारांबे साहेब यांच्याकडे मनसेच्या शिष्टमंडळाने केलेली आहे.
खऱ्या मतदारांनी पुढे या, लोकशाहीमधल्या पारदर्शकतेसाठी आवाज उठवा आणि बोगस नावांच्या आडून राजकारण होऊ देऊ नका असं आवाहन मनसेनं केलंय. याच मतदार यादीतल्या घोळाबद्दल शनिवारी मनसेचा मोर्चा आहे. महाविकास आघाडीच्या या मोर्चामध्ये नवी मुंबई मतदार घोळाचा मुद्दाही चांगलाच गाजणार आहे. Bureau report, NDTV Marathi.